नमस्कार, welcome. कसं काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्या चॅनल वाई ब्लॉग. खूप दिवसाने आम्ही चाललो आहे पुन्हा एकदा. या टायमिंगला आम्ही चाललो आहे ट्रेकिंग करायला. जवळजवळ खूप महिने झाले असेल आम्ही ट्रेकिंगला गेलो नव्हतो. पावसाळ्यामध्ये गेलेलो, त्यानंतर आता चाललो आहे जीवधन फोर्टला जाणार आहोत. जीवधन फोर्टला आम्ही पुणे रूटने जाणार आहोत. जवळजवळ 190 किलोमीटर आहे जीवधन फोर्ट. म्हणजे घाटेघर गावाच्या पायथ्याशी आम्ही स्टे करणार आहोत. नाणेघाट आहे तिथे बघायला, रिव्हर्स वॉटरफॉल आणि जीवधन फोर्ट असे 3 स्पॉट आम्ही एका दिवसात कव्हरअप करणार आहोत. खूप मजा येईल, इंटरेस्टिंग असा ब्लॉग असेल. आता सगळ्या मित्रांना मी एका एकाला पिकअप करेन ना. या दोघांमुळे आम्हाला लेट झालाय. सुभाष, किती 6 महिन्यानंतर तू आलास ना रे आज? प्रमोशन झाल्यापासून येतच नव्हतं भाई. सचिन भाऊ, अरे लाजू नकोस रे. वॉटर लुक यार, वॉटर लुक. पेट्रोल पंपावर आता CNG वगैरे भरलेले आम्ही. सुभाष, काय बोलशील मित्रा, तू 6 महिन्यानंतर आलास, कुठे होतास इतका दिवस बिझी? काय बोलते, 6 महिने कामावर होतो. आणि तुम्ही बघू शकता आमची गाडी चेंज झालेली आहे, न्यू गाडी घेतलेली आहे आम्ही. आता हीच गाडी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. ॲज युजल आम्हाला या घाटामध्ये दर टायमाला ट्रॅफिक लागते, कधी हा घाट आम्हाला फ्री भेटत नाही. खूप ट्रॅफिक आता 15-20 मिनिटं जातील वाटतं. अरे पण ह्याला एक्सप्रेस वे का बोलतात मग? बघा तेव्हा ट्रॅफिक असते याला. तुझं काय मत आहे सुभाष? अरे सुभाष दिसतच नाही. कटकट लाईट लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
ही लाईट लाव, ही लाईट लाईट लाव, ढकल बटन.
सुभाषचं मत, सुभाषचं आपण मत विचारू. सुभाष, तुझं काय मत आहे याच्यावरती?
वाहनं जेवढे वाढले तर ट्रॅफिक लागणार आहे.
आईला एकदम खूप चांगलं असं उत्तर दिलेलं आहे एक सुभाषने.
स्मार्ट उत्तर.
माणसं खूप वाढलीत म्हणून ट्रॅफिक वाढणार, बरं. पण आता गाड्या वाढल्यात, तेच माणसं वाढली म्हणजे गाड्या वाढणार ना साहेब.
गाड्या वाढल्यात म्हणून. तो बटन दाबलं मी, काय गेली सीएनजी ला गाडी.
गेली ना. ओके दिनेश, तू एकदम रिलॅक्स गाडी चालव बाबा.
थांब ना, तुला सांगतोय, ही टाक ना लोकेशन, टाक ना इथं.
थोडं पुढे येऊन लोणावळ्यात आम्ही थांबलोय. जेवणाची लिस्ट, सामान घेतोय आम्ही. नाही खा का गाडी चालू मी नको का असं करू का?
तुला पाहिजे का? हा.
ओके ओके. सुभाष सुभाष चार जेवण बनवणार आहे आपलं. फायनली आम्ही जीवधन फोर्टच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. धुकं बघू शकता, मस्त पाऊस चालू आहे. धुकं पण बघू शकता. आता आम्ही इथं आमचा टेंट लावणार आहोत. साफसफाई चालू आहे, इथं टेंट लावू. जवळजवळ 1 वाजलेलं आहे. सकाळी उठून मस्त फ्रेश वगैरे होऊन मग ट्रेकिंग करायला आम्ही स्टार्ट करू. हा बघ, आता जपून वाचलाय. टेंट लावलेला आहे मस्त आम्ही. सचिन काय बोलतास?
अरे दिण्यासाठी माझ्याकडे एक चॅलेंज आहे की त्यांनी एकट्याने फक्त गाडीत झोपून दाखव.
दिल्या दिल्या झोपशील काय? काफी डरे हुए.
हो पण नाही पण
ओपन नाही पण खाणे पे फोकस आहे. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. व्ह्यू बघू शकता तुम्ही. जीवधन फोर्ट समोर आहे. धुक्यामध्ये कुणाला आपल्याला दिसतच नाही. कारण रात्री आम्ही इथं स्टे केलेला. स्टे म्हणजे आमचा टेंट आम्ही इथं लावलेला. तर बघा तिथं टेंट लावलेला आम्ही. आता आम्ही सध्या लाकडं शोधण्याच्या ह्याच्यात आहोत. लाकडं वगैरे शोधून नाश्ता वगैरे करून मग आम्ही ट्रेकिंग स्टार्ट करणार आहोत. <coughs> ग्रामपंचायत घाटघर, जीवधन फोर्टच्या पायथ्याशी असलेले हे घाटघर हे गाव. काल रात्री खूप पाऊस पण पडलेला आहे, तर आज मजा येईल ट्रेकिंग करायला पण मजा येईल आणि व्ह्यू पण आम्हाला खूप चांगला भेटेल. आणि तुम्ही कधी आलात जर लवकर तर इथे हे कॉटेज तुम्ही घेऊ शकता. पण आम्ही रात्री 2 वाजता आलेलो तर आम्ही प्रिफर केला आमचा टेंट होता म्हणून की टेंट लावून झोपावं, पण खूप थंडी होती. आणि कॉटेज इथं आल्यावरती लव बर्ड्स बघायला भेटतात. आता मॅगी बनवायची आमची तयारी चालू आहे. <clears throat> Maggi वगैरे बनवू मस्त, नाश्ता वगैरे करू, मग ट्रेकिंग स्टार्ट करू मस्त.
साहिल
धुका अजून उतरला नाही ना, 8:30 वाजले तरी पण.
साहिल आता काय प्लॅन आहे नेक्स्ट?
साहिल
म्हणजे इथनं कुठं जायचं आपल्याला?
साहिल बोल काहीतरी, तुझ्यावरती कॅमेरा फोकस करून आहे.
साहिल, What's next?
अहो किती आठवून बोलला, व्हॉट्स नेक्स्ट.
हे
खूप परिश्रमाने अक्षरशः आता आमची मॅगी बनलेली आहे.
दे इकडे.
होत होत
तिचा स्वाद आम्ही घेणार आहोत.
तो ताट दे इकडे.
2 मिनिटं मॅगी बनायला लागतात. आमच्या मॅगी बनायला जवळजवळ 1 तास लागला. मॅगी बनवल्यानंतर ही आग पेटायला लागले. तुम्ही बघू शकता बदक अंघोळ करतोय, अंघोळ.
आता आम्ही सगळे निघालोय नाश्ता वगैरे करून मस्त जीवधनला, जीवधन फोर्टला ट्रेकिंगला सज्ज होणार आहोत. बघू आता कोण सगळ्यात जास्त थकणार आहे.
बोट माझा याच्याकडेच गेला.
<laughs> माझ्याकडे तुम्ही बाय the
याच्याकडे हो, याच्याकडे. मी तुला एक गोष्ट ऐक ऐक
वे तुम्ही चौघ जण चप्पल घालून आले, मला हे चांगलं वाटत नाही.
ऐक ऐक ना.
अनप्रोफेशनल बिहेवियर वाटतं तुमचं.
अरे ते जरा त्यांच्या पायांचा प्रॉब्लेम आहे. पण अरे अरे तुझ्या आणि दिन्याच्या, अरे तुझ्या आणि दिन्याच्यात काय प्रॉब्लेम माहिती आहे का?
तुम्ही शूज घाला ना माझ्यासारखे, हे बघा शूज घाला ना. हा बाबा कृष्णाने पण घातलेत. हा हा दाखवतो काय
दिन्या दमतो पण तो कासवाच्या काहीतरी असती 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 चढून दाखवतो, पण तू डायरेक्ट जागेवर बसतो.
इकडनं रे भाई, इकडनं इकडनं चला बघूयात ना आता कोण किती दमतोय. क्या डिफिकल्टी टास्क लेंगे दिनेश, इधर से उधर छलांग.
पडला मग तिथं नंतर त्यातलंच हा बघा पाणी आला तिथं.
<laughs> आता आम्ही आलो रिव्हर्स वॉटरफॉलच्या इथे.
असा फोटो काढला.
कसा फोटो काढू? असा फोटो काढायची डिमांड केलेली आहे सुभाषने, तसा फोटो काढूयात त्याचा.
तरी बाकी पाणी
आणि पूर्ण धुक्यामध्ये गड लपलेला आहे. खूप चांगला व्ह्यू आहे.
हे गवत टाका
फक्त आता थोडा पाऊस नाही पडला पाहिजे, नाही तर आपली वाट लागेल.
पुढं जायचं नाही.
ए बाहेर नका जाऊ रे,
ते सांगतो
नको नको.
गवत गवत टाकायला.
बघ ना काय दिसतच नाही ना बाहेर. इथना तुम्ही बघू शकता, म्हणजे एवढं काय दिसत नाहीये, पण इथनं थोडा व्ह्यू जर धुका क्लिअर झाला असता तर रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला बघायला भेटला असतं. चला आता आपण तिकडे पुढे जाऊयात. धुकं जातच नाही रे.
जातो येतो आपली
किल्ले जीवधन सूचना फलक. इकडे बांबूची झाडं खूप आहेत रे, न्यायला लागतील तोडून थोडेफार.
आई एकदा कुत्र्यानेच आपल्याला चुकवलेला ना कोथळीकडला.
हा ना रे, त्याच्या भरोश्यावरती आपण नाही जाऊ शकत. हाच रस्ता आहे जीवधनला जाण्याचा. कसला व्ह्यू वाटतंय वरती. फायनली गडाच्या पायऱ्या लागलेल्या आहेत. गडावर जाताना असे छोट्या छोट्या पायऱ्यांचे 3-4 टप्पे लागतात. आणि आता जरा येत असेल तर जपून येत चला, कातल्यावरती शेवाली वगैरे खूप आहे, पाय सरकतात. आम्ही गडाच्या मुख्य दरवाजाच्या इथं पोहोचणार आहोत. तिथं जाण्यासाठी खूप डिफिकल्ट आहे आणि पाऊस पण पडतोय आणि कातळ चिकट झाला रे. ए पडाल रे जरा आलू का आला?
व्हिडिओ गाडी
तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप डिफिकल्ट पॅच आहे हा. ऍक्च्युली आता पाऊस पडला त्यामुळे डिफिकल्ट आहे. आता बघू कृष्णा ट्राय करतोय. साहिलने पहिले ट्राय केलेला, फेल अटेम्प्ट. हो कमान कृष्णा. अरे खेकडी बघ ना, आयला खेकडी बघ, खेकड्यांची वसा दे इकडं.
हा चढतो, हा चढतो ना, घे फास्ट करू आपण एकदा.
Come on Krishna, you can do it easy.
अरे वन Side चढून नाही आता. तिकडे काढले ना रे त्यांनी ते आता.
शाबाश.
आरामात अरे.
मित्रांनो तुम्ही जर कधी ट्रेकिंगला येत असाल तर प्लीज चप्पल घालू नका येऊ. हा मला वाटतं पडेल पुढे जाऊन थोबाडावरती. <laughs> हो हो हो
खालची.
ए पाय करते.
आ
ए, व्यवस्थित रे.
सुभाष आणि सचिन, कमॉन. दिनेश आमचा खालीच बसला आजारी असल्या कारणाने. Come on Subhash. Subhash easy चढला रे. गडावर पोहोचून आम्ही अर्धा तास झाला, मस्त निवांत आम्ही बसलोय गडावरती. दृश्य धुकं काय जातच नाही रे. कृष्णा गेलाय तिकडे, हरवलो धुक्यामध्ये हरवलं.
ही साईड दाखव, ही बघ कसं वाटतं.
हो फुलं अजून आली नाही रे.
फुलं नाही आले रे अजून.
जायचं रतनगडला मग पुढच्या वेळेला.
बघू आता मग पुढच्या महिन्यात चांगल्या ठिकाणी चालत आहे. रतनगड पण चांगला आहे, पण खूप लांब आहे रे.
उज्जैनला जातो बोलतो ना
थोडं वरती आल्यावरती आपल्याला मित्रांनो एक पाण्याचा टाका बघायला भेटतंय. पिण्यायोग्य पाणी आहे मला असं वाटतंय. हो पिण्यायोग्य नाहीये. ठीक आहे, आता वरती जाऊयात आपण.
अरे शॉर्ट.
गडावर असलेलं एक धान्य कोठार. आईला खूप चिखल आहे, चिकट चिकट झालंय रे आईला. बघू शकता धान्य कोठार, आतमध्ये जाऊयात. अगो बाबा, जामच मोठी आहे रे. अरे हे आतमध्ये पाणी वाटतं. फ्लॅश तुझ्या मोबाईलला फ्लॅश पण नाही एवढा पॉवरफुल रे.
इकडं काय इकडं?
कोट्याच्या धान्य कोट्याच्या साईडला असे 4-5 पाण्याचे टाके पण आपल्याला बघायला भेटतात. किती आहेत रे टोटल? 4 आहेत ना? 4-5 आहेत. अरे ती कसली आहे मोठी आहे रे धान्य कोठार ती.
कुठले ते ना तिने इथं असेल कुठं इथं खाली वाचला असेल.
धुकं जायलाच मागत नाही रे
धोका जातो. त्यामुळे आपला प्लॅन जरा
तिकडे. धुक्यामुळे आपल्याला त्या कुठलं ते सुलका वानरलिंगी सुलक्याकडे जायला पण नाही भेटला यार.
वाहणार नाही.
दिसतच ना रस्ता ना रे. चला आलो, चला का जरा पाय स्लिप होतील. आत्ताच एक इन्सिडेंट झालाय, साहिल पडला आपला.
उतरताना पावसाने आम्हाला, अरे अहो पाऊस पडतोय, धुकं पण आहे ना, त्यामुळे पाऊस वाटतोय रे.
अरे कुठे गेला पाऊस?
आता खूप डिफिकल्ट पॅच चालू झालेला आहे, पाऊस पण चालू आहे त्यामध्ये. अगो बापरे, अरे खूप चिकट झालंय, स्लो या रे, पडाल. पकडून पकडून या पोलला, वाट लागणार आहे आता. हे त्यांना बोल लवकर. साहिल आलू, साहिल आलू. मित्रांनो तुम्ही बघू शकता पाऊस खूप जोरात चालू आहे आता गडावरती. आणि पाऊस चालू झाल्यानंतर पाणी बघा किती फास्ट येतोय. आणि आम्ही सगळे इथं थांबलोय, नो ऑप्शन, भिजलेलोच आहोत पण आता जास्त भिजू नाही शकत. पावसाचा वेट करू थांबण्याचा. तो समोरचा व्ह्यू बघा कसला भारी व्ह्यू वाटतोय.
आणि योगेश आता एक डिफिकल्टी टास्क करताना क्या सक्सेस हो पाएगा इसमें? ए
जिंकल रे बघितलं.
गडावरनं उतरून आम्ही जवळजवळ 3 तास झाले, पाऊस कंटिन्यू चालू आहे. मस्त जेवण वगैरे केलेलं आहे आता आम्ही,
दोघ जण येतील तेव्हा
आणि जरा हे प्रो कबड्डी बघण्यात बिझी आहेत. कसा होता एक्सपिरियन्स गडावरचा तुमचा आज भावांनो?
सांग नवीन आहे.
भावांनो कसा होता एक्सपिरियन्स?
अरे गडावरनं उतरून आता दोन वेळा जेवण झालं तर अजून एक्सपिरियन्सच विचारतो येऊ.
पण कसा होता, थरारक होता का नाही?
भाऊ खरा होता, एकदम भारी वाटला.
Thriller experience. पाऊस काय जोरात आला रे पाऊस.
पावसाने भिजवून टाकला सगळा.
आता आम्ही झोपण्याची वाट बघतोय. तिकडे आम्ही टेंट लावला, तिथंच परत टेंट लावायला जाणार आहोत आणि झोपायला जाणार आहोत. आणि उद्या आम्ही जाणार आहोत एका नवीन ठिकाणी, नवीन ब्लॉग मध्ये भेटूया आपण लवकरच. आणि आम्हाला एक रूम पण भेटलेली आहे चांगली, इथे आज आम्ही स्टे करणार आहोत. आणि लुडो गेम लावलेली आहे.
चार्जर आहे, चार्जर आहे.
जो हरल ना.